अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध भागात पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला.
संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी बांधव हे मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आहेत. त्यांना अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना करावा लागत असून अतिवृष्टीमुळं शेतकरी हे हवालदिल झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात देखील अतिवृष्टीमुळं आणि पूरस्थितीमुळं गंभीर परिस्थिती निर्माण होऊन प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याच अनुषंगानं उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी, होनसळ, राळेरास, तरटगाव, एकरूख आदी भागात भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांनी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करून शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शेतकरी बांधवांना धीर देऊन शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील, कोणीही खचून जाऊ नका असं आवाहन केलं. आपण स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच गरज भासली तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बोलून शेतकऱ्यांना लागेल तेवढी मदत आणू, तसंच शेतकऱ्यांचं पुनर्वसन कशा पद्धतीनं करता येईल त्या दृष्टीनं योग्य तो मार्ग काढण्यात येईल अशी ग्वाही देखील शहाजी पवार यांनी यावेळी दिली. याप्रसंगी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष काशीनाथ कदम, तालुका अध्यक्ष संभाजी दडे, युवा मोर्चा अध्यक्ष अमोल सुतार, कमलाकर माने, विनायक सुतार, अझहर शेख, केदार तोडकरी आदी पदाधिकारी उपस्थित होते.